आवर्जून बघा. कायमस्वरूपी निरोगी राहण्यासाठी महत्त्वाच्या गोष्टी. नंबर एक, आपण कधीही खूप गरम किंवा खूप थंड पाण्याने आंघोळ करू नये. असे केल्याने आरोग्य बिघडण्याचा धोका नेहमीच असतो, कारण शरीर आपल्या अंतर्गत तापमानाचे संतुलन राखण्यास असमर्थ असते. नंबर दोन, खूप जास्त पेनकिलर घेऊ नका. बऱ्याचदा डोकेदुखी किंवा अंगदुखी होताच आपण कोणतीही पेनकिलर सेवन करतो, जे हानिकारक असू शकते. तर त्यासाठी तुम्ही घरगुती उपाय करून बघा किंवा डॉक्टरांचा सल्ला घेणे चांगले होईल. नंबर तीन, रोज झोपण्यापूर्वी तुमच्या पायाच्या तळव्यावर आणि हाताच्या तळव्यावर तेलाची मालिश करा. यामुळे तुमच्या अनेक आजारांपासून रक्षण होईल. नंबर चार, तुम्ही रोज तुळशीच्या पानाचे सेवन केल्यास गंभीर आजारांपासून तुमचे रक्षण होते आणि तुमच्या शरीरात रोगांशी लढण्याची ताकद वाढते. नंबर पाच, दररोज रात्री झोपण्यापूर्वी लघवी करूनच झोपल्याने किडनी कधीच खराब होत नाही. नंबर सहा, भात खाल्ल्यानंतर अपचनाचा त्रास होत असेल तर नारळाचा गर खा. नंबर सात, जास्त चहा पिल्याने दाताच्या संबंधित समस्या होऊ शकतात. जास्त चहा पिल्याने दात पिवळे पडू शकतात आणि पोकळीची समस्या देखील होऊ शकते. नंबर आठ, जास्त चहा पिल्याने शरीरात डिहायड्रेशन होऊ शकते, कारण चहामध्ये आढळणारी कॅफीन शरीरातील पाणी हळूहळू शोषून घेते, त्यामुळे शरीरात पाण्याची कमतरता होते. नंबर नऊ, पांढऱ्या कांद्याचा रस केसांना लावल्याने केस गळती थांबते. नंबर दहा, हिवाळ्यात खूप गरम पाण्याने चेहरा धुतल्याने चेहऱ्याची त्वचा लवकर खराब होते, ज्यामुळे चेहऱ्यावर अकाली वृद्धत्व दिसू लागते. नंबर अकरा, जास्त चहा पिल्याने झोप कमी होते, त्यामुळे तणाव, त्वचेच्या समस्या आणि इतर अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. नंबर बारा, हळद भाजल्यानंतर त्यावर मध लावून खाल्ल्याने सर्दी कमी होते. नंबर तेरा, तव्यावर काही मनुके भाजून त्यातील बिया काढून खाल्ल्याने तापापासून आराम मिळेल. नंबर चौदा, जास्त चहा प्यायल्याने शरीरात हार्मोनल असंतुलन होते, त्यामुळे मुरुमांची समस्या उद्भवू लागते. चहामध्ये टॅनिनचे प्रमाण खूप जास्त असते. चहा पिल्याने कोलेस्ट्रॉल आणि सॅच्युरेटेड फॅट दोन्ही वाढते, त्यामुळे हृदयाची धमनी आकुंचित होऊ लागते आणि बीपी वाढू लागतो. नंबर पंधरा, थंडीच्या दिवसात गरम पाण्याने डोके धुवू नये, त्यामुळे डोक्यात कोंडा होतो. नंबर सोळा, एक ग्लास पाण्यात आठ ते दहा कडुलिंबाची पाने उकळा आणि थंड झाल्यावर गाळून घ्या. बादलीभर पाण्यात मिसळून आंघोळ करा, याने संसर्ग आणि सूज पूर्णपणे निघून जाईल. नंबर सतरा, जे मुले अन्न खात नाहीत त्यांच्यासाठी हा उपाय खूप फायदेशीर आहे. एक कप पाण्यात खडीसाखर उकळून मुलाला पाजले तर तो खायला आणि प्यायला सुरुवात करेल. नंबर अठरा, कोणतीही औषध कधीही थंड पाण्यासोबत घेऊ नये. औषध नेहमी कोमट किंवा साध्या पाण्याने घ्या. सकाळी सर्वात आधी कोमट पाणी प्या, कारण कोमट पाणी तुमच्या शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकते.
नंबर एकोणीस, सडपातळ लोकांनी हरभरा आणि खजूर खाल्ल्यास त्यांचे वजन लवकर वाढू लागते. नंबर वीस, रोज लिंबू आणि आल्याचा रस प्यायल्याने वाढणारे पोट कमी होण्यास मदत होते. नंबर एकवीस, चेहऱ्यावरील सूर्यप्रकाशामुळे पडलेले डाग दूर करण्यासाठी बेसनमध्ये थोडी हळद मिसळून चेहऱ्यावर लावा आणि नंतर कोरडे झाल्यावर चेहरा धुवा, याने तुमचे डाग दूर होतील. नंबर बावीस, रोज सकाळी उपाशीपोटी लसणाची एक पाकळी पाण्यासोबत खाल्ल्याने पोटाशी संबंधित समस्या दूर होतात. नंबर तेवीस, लिंबाची साल बारीक करून त्याची पेस्ट बनवून डोक्याला लावल्याने मायग्रेनची समस्या दूर होते. नंबर चोवीस, कोमट पाण्यात मध मिसळून प्यायल्याने किडनीचे आजार होत नाहीत आणि वजन कमी होण्यास मदत होते. नंबर पंचवीस, रात्री जास्त मसालेदार पदार्थ खाणे टाळा, यामुळे पोटाच्या समस्या वाढतात आणि लठ्ठपणा होतो. नंबर सव्वीस, खजूर खाल्ल्यानंतर लगेच पाणी पिऊ नये, त्यामुळे पचन बिघडते. नंबर सत्तावीस, जर तुमच्या दातांना कीटकांची समस्या असेल किंवा तुमचे दात हलत असतील तर कडुलिंबाच्या काडीने दात घासा. नंबर अठ्ठावीस, कोरफडमध्ये हळद घालून चेहऱ्यावर लावल्याने डाग आणि सुरकुत्या नाहीसे होतात. नंबर एकोणतीस, जर तुमचे केस वेळेआधीच पांढरे होत असतील तर काही दिवस आंघोळीपूर्वी रोज कांद्याची पेस्ट डोक्यावर लावा, याने पांढरे केस काळे होऊ लागतील. नंबर तीस, कडुलिंबाच्या पानाचा रस काढून गुलाब पाण्यात मिसळून रोज रात्री झोपण्यापूर्वी चेहऱ्यावर लावल्याने चेहऱ्यावरील पिंपल्स आणि डाग दोन्हीही निघून जातात. नंबर एकतीस, ज्या महिला ओल्या केसांना कंघी करतात त्यांच्या केसाची मुळे कमजोर होतात आणि केस गळायला लागतात, त्यामुळे त्यांनी ओले केस कधीही कंघी करू नयेत. नंबर बत्तीस, केळीची साले दातांवर दोन मिनिटे घासून नंतर स्वच्छ धुवा. यामध्ये असलेल्या सायट्रिक ॲसिडमुळे पिवळे दात तर उजळतातच, पण पायरियाची समस्याही दूर होते. नंबर तेहतीस, भिजवलेले मनुके खा आणि एक ग्लास कोमट दूध प्या, याने शुक्राणूची मात्रा तर वाढतेच, शिवाय कमजोरीही दूर होते. नंबर तेहतीस, चेहऱ्यावर स्टीम घेतल्याने चेहऱ्यावरील पोर्स उघडतात आणि चेहऱ्यावरील घाण निघून जाते. जेव्हाही पिंपलची समस्या असेल तेव्हा चार ते पाच दिवस सतत वाफ घ्या, याने पिंपलची समस्या दूर होईल आणि चेहरा चमकू लागेल. नंबर चौतीस, रोज सकाळी नाश्त्यात हरभरा आणि गुळाचे सेवन केल्याने काही दिवसातच कमजोर शरीर मजबूत होऊ लागेल आणि वजन झपाट्याने वाढेल. नंबर पस्तीस, केळी आणि दुधाचे नियमित सेवन केल्याने शरीरातील कमजोरी दूर होते आणि हाडे मजबूत होतात. नंबर छत्तीस, जास्त विचार केल्याने किंवा तणावामुळे चेहऱ्यावर लवकर सुरकुत्या दिसू लागतात. नंबर सदतीस, जे लोक मातीची भांडी वापरतात ते आजारांपासून सुरक्षित राहतात. मातीच्या भांड्यात अन्न शिजवल्याने आपल्या शरीराला आवश्यक मिनरल मिळत राहतात.
नंबर अडतीस, डोक्याखाली उशी ठेवून झोपणे टाळले पाहिजे, कारण त्यामुळे आपल्या मणक्याला आणि मानेला त्रास होऊ शकतो. जर तुम्हाला डोक्याखाली उशी ठेवून झोपण्याची सवय असेल तर हलके जाड सुती कापड घेऊन झोपा. नंबर एकोणचाळीस, पायाच्या तळव्यावर विक्स लावून झोपल्याने छातीतील कफ निघून जातो आणि सर्दीपासून मुक्ती मिळण्यास मदत होते. नंबर चाळीस, जर हाडे कमजोर असतील तर तुमच्या आहारात क्रॅनबेरीचा आवश्यक वापर करा. त्यात कॅल्शियमचे प्रमाण जास्त असते, ते हाडे मजबूत करण्याचे काम करते. नंबर एक्केचाळीस, सुती कापडात ओवा बांधून त्याचा वास घेतल्याने डोकेदुखीपासून आराम मिळतो. नंबर बेचाळीस, चेहऱ्यावर पिंपल दिसू लागल्यास ताजी कडुलिंबाची पाने बारीक करून पिंपलवर लावा, यामुळे पिंपल बरे होतील. नंबर त्रेचाळीस, एखाद्याला कुठं काय लागले तर त्यातून रक्त येणे साहजिकच आहे. अशा स्थितीत जखम तुरटीच्या पाण्याने धुवावी व त्यावर तुरटी पावडर लावावी. असे केल्याने रक्तस्राव थांबतो आणि आराम मिळतो. नंबर चौवेचाळीस, काळी मिरी आणि खडीसाखर समप्रमाणात बारीक करून दिवसातून दोनदा एक कप दुधासोबत सेवन केल्याने मानसिक कमजोरी दूर होते आणि स्मरणशक्ती वाढते. नंबर पंचेचाळीस, संत्र्याची साल उन्हात वाळून त्याची पावडर बनवा. त्यात मुलतानी माती आणि बेसन एकत्र करून मिश्रण बनवा. हे मिश्रण पाच ते दहा मिनिटे चेहऱ्यावर लावा आणि नंतर चेहरा धुवा. याने चेहरा पूर्वीपेक्षा स्वच्छ होईल. नंबर छेचाळीस, कोमट पाण्यात टॉवेल भिजवून दहा ते पंधरा मिनिटे चेहऱ्यावर ठेवा. या कृतीने ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्स दूर होतात. नंबर अठ्ठेचाळीस, भूक लागत नसेल तर गरम पाण्यात काळी मिरी, मीठ आणि लिंबाचा रस मिसळून प्या, याने भूक लागेल. नंबर एकोणपन्नास, ज्या लोकांना लो ब्लड प्रेशरची समस्या असेल त्यांनी रोज खजूर खावे आणि लाल बीटरूटचे सेवन करणे देखील खूप फायदेशीर आहे. नंबर पन्नास, झोपण्यापूर्वी बडीशेपचे सेवन केल्याने दृष्टी सुधारते. यासाठी एक चमचा बडीशेपसोबत दोन बदाम खाल्ल्यास काही दिवसात चांगले परिणाम दिसून येतील. नंबर एकावन्न, मासिक पाळीच्या दरम्यान तुमच्या पोटात तीव्र वेदना किंवा जडपणा जाणवत असेल तर तुमच्यासाठी शारीरिक काम टाळणे चांगले होईल, अन्यथा तुमच्या शरीरातील हा त्रास आणखीन वाढू शकतो. या काळात जास्तीत जास्त विश्रांती घ्या. नंबर बावन्न, जर तुम्ही रोज एकच उशी न धुता वापरत असाल तर त्यामुळे तुमच्या चेहऱ्यावर सुरकुत्या पडू शकतात आणि डोकेदुखी होऊ शकते. नंबर त्रेपन्न, तुमच्या आहारात या तीन पांढऱ्या गोष्टीचा कमीत कमी वापर करा: मैदा, साखर आणि पांढरे मीठ. नंबर चोपन्न, ताप कमी होत नसेल तर गुळवेलचा तुकडा ग्लासभर पाण्यात उकळा आणि पाणी अर्धे झाल्यावर चहासारखे प्या, यामुळे ताप लवकर बरा होईल. नंबर पंचावन्न, दह्यात साखर मिसळून खाल्ल्याने पोटदुखीपासून लवकर आराम मिळतो. तर मित्रांनो, हे आरोग्य टीप्स कशा वाटल्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.